चंद्रगिरी महाराज यात्रेनिमित्त व श्रीराम रामनवमी निमित्ताने डिग्रस गावात भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. संगमनेर तालुक्यातील डिग्रस गावचे ग्रामदैवत श्री चंद्रगिरी महाराज यात्रेनिमित्त तसेच श्री रामनवमी निमित्ताने 6 एप्रिल रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान डिग्रसच्या वतीने एकदिवसीय भव्य लो टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ग्रामीण भागातील खेळाडूंना हक्काचा व्यासपीठ उपलब्ध व्हावे, त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने या क्रिकेट स्पर्धा भरविल्या आहे. या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन सरपंच अशोक रखमाजी खेमनर, उपसरपंच रंगनाथ बिडगर, यात्रा कमिटीचे अध्यक्ष पोपटराव होटगर, ग्रामपंचायत सदस्य गोरक्ष होटगर, ग्रामपंचायत सदस्य शरद भालेराव, ग्रामसेविका रुपाली कहाणे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस 5000 रुपये एक सुप्रसिद्ध जनावरांचे व्यापारी रवींद्र संजय खेमनर, द्वितीय बक्षीस 3000 रुपये एक रावसाहेब वावरे सर व इंजिनियर दत्तात्रय तांबडे, तृतीय क्रमांकाचे पारितोषिक 2101 रुपया मच्छिंद्र बिरुदेव श्रीराम, तर चतुर्थ क्रमांकाचे पारितोषिक रितेश शिवाजी खेमनर यांनी प्रदान केले. या क्रिकेट स्पर्धेमध्ये संपूर्ण बॉल सौजन्य ग्रामपंचायतचे कर्मचारी शंकरराव तांबडे यांनी, तर ट्रॉफी सौजन्य ग्रामपंचायतच्या ग्रामविकास अधिकारी रुपाली कहाणे यांचे सौजन्य लाभले. या क्रिकेट स्पर्धेमध्ये प्रथम बक्षीस शेडगाव संघाने, द्वितीय बक्षीस सालपत्री संघाने, तृतीय बक्षीस गावठाण संघाने, तर चतुर्थ बक्षीस कनोली क्रिकेट संघाने पटकावले. या क्रिकेट स्पर्धेला विशेष योगदान Anil Jadhav, Shubham Halnar, Rahul Hotgar, society chairman Damu Janku Nannar, vice chairman Kishor Punekar तसेच डिग्रस गावातील युवक ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. या मैदानावर जवळपास 12 संघ मैदानावर उतरले. या मैदानावर शेकडो खेळाडूंनी आपले नशीब आजमावले. या सामन्यांचे समालोचन रवींद्र पुणेकर, खंडू कोळपे यांनी केले, तर शंकरराव तांबडे व दत्तात्रय तांबडे यांनी मुख्य निर्णायक न्यायाधीश म्हणून पारदर्शकपणे जबाबदारी पार पाडली. या सर्वांचे आभार प्रदर्शन रवींद्र भालेराव यांनी मानले. खंडू कोळपे सर यांनी पारितोषिक दात्यांचे व स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडणाऱ्या सर्व स्वयंसेवकांचे आभार मानले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानने स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अथक परिश्रम घेतले. या सर्वांचे ग्रामस्थांनी विशेष असे कौतुक केले आहे. महासत्ता न्यूजसाठी नवनाथ वावरे, संगमनेर.
पाठवायचं आहे. चला, शिवशक्ती कलोली क्रिकेट संघाचे कॅप्टन हॅलो, कृपया पुढे यायचं आहे. क्रिकेट संघ आणि क्रिकेट संघाचा चॉकलेटी बॉय कर्णधार विठ्ठल नान्नार यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी यायचं आहे आणि मच्छिंद्र बिरदे श्रीराम पाटील यांच्या हस्ते हे पारितोषिक स्वीकारायचं आहे. ज्यांनी पारितोषिक घोषित केले ते मच्छिंद्र बिरदे श्रीराम यांच्याकडून हे पारितोषिक 2101 रुपयांचं डिग्रस संघासाठी दिलं जात आहे. विठ्ठल नान्नार यांना विनंती की आपण संघाच्या वतीने ते स्वीकारायचं आहे. घ्या. चॉकलेट बॉयचं अभिनंदन आणि संघाचं देखील अभिनंदन. पिचवर चोपण्या मारण्याचं देखील काम या कर्णधाराने केलेलं आहे, त्यामुळे त्याचं आणखी अभिनंदन. पुन्हा देखील त्यांनी या ठिकाणी सहकार्य दिलेलं आहे. अनमोल बॉलचं सौजन्य आहे, त्याबद्दल त्यांचं प्रतिष्ठानच्या वतीने मनपूर्वक हार्दिक आभार. यानंतर द्वितीय पारितोषिक जात आहे ते सालपट्टी क्रिकेट संघ डिग्रस 3101 रुपयांचं पारितोषिक आहे. सन्माननीय रावसाहेब आवरे सर आणि इंजिनियर दत्तात्रय तांबरे यांच्याकडून हे बक्षीस या ठिकाणी या संघाला दिलं जाते. आणि सालपत्री क्रिकेट संघाचा म्हातारा खेळाडू या ठिकाणी येत आहे, परंतु नवजवानासारखा दिसतो, त्याचं अभिनंदन. खूप खूप चांगलं क्रिकेट खेळल्याबद्दल. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी नौजवान खेळाडूसाठी, विमल मोफत संघासाठी. यानंतर द्वितीय क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी घोषित करण्यात येत आहे. द्वितीय झालं का? पहिलं प्रथम पारितोषिक या ठिकाणी देण्यात येत आहे. 5001 रुपयांचं बक्षीस या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे. ते रवींद्र संजय खेमनर, प्रतिदेश उद्योजक आणि व्यापारी असलेले आमचे मित्र, तसेच गावचं उमदं नेतृत्व आणि प्रतिष्ठानच्या वतीनं सोपानराव तांबे यांना विनंती करतो की आपण संघाला ट्रॉफी या ठिकाणी प्रदान करायची आहे. आणि नाही ड्रेसवर नाही किंवा क्रिकेटच्या ड्रेसवर आहे, कृपया त्यांना विनंती आपण हे बक्षीस द्यायचं आहे. आणि खूप खूप अभिनंदन या शेरगाव संघाचं. टाळ्या वाजवून आपण कौतुक करूया. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी या संघाने मिळवलेलं आहे. खूप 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 अभिनंदन, धन्यवाद.
या ठिकाणी डिग्रस गावच्या जत्रेच्या निमित्ताने या ठिकाणी क्रिकेट खेळणं या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. की एका कुठेतरी नवीन विचाराच्या प्रवाहाने आणि कुठेतरी थोडासा बदल म्हणून एका नव्या संकल्पनेतून सादर झालेल्या तरुणांच्या युवकाच्या विचारातून सादर झालेली ही क्रिकेट या ठिकाणी खूप खेळण्याच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडली. सगळे सगळे शिकलेले आणि सगळे तरुण वर्गाने सगळ्यांनी या ठिकाणी खूप मोठ्या सहकार्याने सगळ्यांनी खेळ मिळवलं. कोणत्याही राजकीय हेतू नाही, कोणताही दोष नाही. सगळ्यांनी आनंदाच्या वातावरणामध्ये सकाळपासून सगळे आयोजक असतील, सगळे तरुण वर्ग असतील या ठिकाणी ग्राउंडवरती खूप उन्हाचा हे असताना या ठिकाणी उपस्थित राहून त्याच्यानंतर या ठिकाणी गावचे पत्रकार असतील, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे तरुण असतील, सगळ्या तरुणांनी या ठिकाणी वेळ दिला. त्या सर्वांचं प्रतिष्ठानच्या वतीने सगळ्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी अनेक मान्यवरांनी या क्रिकेटला सहकार्य केलं, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले होते. त्या सर्वांचं या ठिकाणी आपण शब्दात आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि त्या ठिकाणी असेच नवीन नवीन उपक्रम घेऊन गावाला एक नवीन दिशा देण्याचा तरुणांचं काही ध्येय वाद या ठिकाणी तरुणांच्या मनामध्ये रुजवलेलं आहे या क्रिकेटच्या माध्यमातून. त्याबद्दल आयोजन केलेल्या सर्व आयोजकांचं या ठिकाणी डिग्रस पंचक्रोशीतर्फे सर्वांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी आयोजकांनी मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दलही त्यांचा या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भारत.
डिग्रस गावामध्ये श्रीराम नवमी व चंद्रगिरी यात्रा उत्सवानिमित्त भव्य लो बॉल टेनिस क्रिकेट स्पर्धाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. दिवसभरामध्ये पंचक्रोशीतील बऱ्याच गावामधील खेळाडू या ठिकाणी आले आणि त्यांनी त्यांच्या सुंदर अशा खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी सर्व उपस्थितांना दाखवलं. डिग्रस गावातील सर्व प्रेक्षकांनी देखील अतिशय मनमुरादपणे या स्पर्धेचा आनंद या ठिकाणी लुटलेला आहे. खूप सुंदर निकोप वातावरणात खेळाडू वृत्तीनं या स्पर्धा पाहायला मिळाल्या. अतिशय उत्कृष्ट असा खेळ या ठिकाणी बघायला मिळाला. सर्व टीमनं अतिशय उत्कृष्ट असं प्रदर्शन या ठिकाणी केलं आणि यामध्ये शेडगावचा संघ विजेता म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानच्या वतीनं या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या होत्या. प्रतिष्ठानच्या वतीनं वर्षभरामध्ये वेगवेगळे सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. त्यातीलच हा एक यात्रा उत्सवानिमित्त व श्रीराम नवमी निमित्त आयोजित केलेला हा उपक्रम होता. या स्पर्धेसाठी गावातील काही तरुणांनी या ठिकाणी बक्षिसे दिले. अतिशय कष्टमय परिस्थिती असताना देखील रवींद्र संजय खेमनर यांनी 5000 रुपये, मच्छिंद्र बिरदेवशीराव यांनी 2101 रुपये, रावसाहेब बावरे सर व इंजिनियर दत्तात्रय तांबडे यांनी 3101 रुपये आणि रितेश शिवाजी खेमनर यांनी 1101 रुपये असं पारितोषिक या ठिकाणी दिलं आणि त्यांच्या सौजन्याने खूप सुंदर अशा स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाल्या. त्यामध्ये गावच्या ग्रामसेविका रुपाली कहाणे मॅडम असतील यांच्या माध्यमातून ट्रॉफी सौजन्य, तसेच शंकरराव तांबडे ग्रामपंचायतचे कर्मचारी यांच्या माध्यमातून बॉल सौजन्य देखील देण्यात आलं. रितेश खेमनर यांच्या वतीनं सुंदर असं ग्राउंड या स्पर्धेसाठी देण्यात आलं. या सर्वांचं खूप खूप आभार. तसेच ही पूर्ण स्पर्धा पार पाडण्यासाठी विठ्ठल नान्नर असतील, संपत खेमनर असतील, सोपानराव तांबडे असतील किंवा इतर ऋतुराज खेमनर, इतर सगळे अहिल्या प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, त्याच्यामध्ये मच्छिंद्र नान्नर असतील, नवनाथ आवरे असतील, तसेच वाघ कंपनी असेल, वाघ कंपनीचं खूप मोठं योगदान आहे आणि सर्वच तरुण मित्र, सर्वांचा नामोल्लेख या ठिकाणी शक्य नाही. सर्वांनी खूप सुंदर असं योगदान दिलं आणि या स्पर्धा संपन्न झाल्या. त्याबद्दल सर्वांचं सर्वप्रथम मी या अहिल्या प्रतिष्ठानच्या वतीनं खूप खूप आभार मानतो. तसेच या स्पर्धेचं पूर्ण लाईव्ह प्रक्षेपण करण्याचं काम ज्यांनी केलं ते आमचे मित्र महासत्ता न्यूजचे संपादक नवनाथ वावरे यांचं देखील खूप खूप आभार व्यक्त करतो आणि या स्पर्धा आज यशस्वीरित्या संपन्न झाल्या असं जाहीर करतो आणि सर्वांना चंद्रगिरी यात्रेनिमित्त व श्रीराम नवमी निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.